तर मित्रांनो, तो तुम्हाला जो शेवटचा पॉईंट दिसतोय ना डोंगराचा व्हिडिओमध्ये, तिथे आहे आजरा. तिथे जर पाऊस यायला लागला तर तो पाऊस 100% इकडे येतो. त्यामुळं आता तरी वातावरण पूर्ण क्लिअर दिसत आहे. त्यामुळे मी आता लवकरात लवकर गिजवणीला जातो, कारण गाडी तिथं पार्क केली असल्यामुळे लवकरात लवकर तिथं जाऊन तिथं गाडी घेतो पहिला, नाहीतर परत पाऊस आला की परत पावसात अडकायचं होणार. चला आता ह्याच पाण्यात तिथे पाय धुवायला पाहिजे, कारण पुढं ते बघा कालच्या तिथं पाण्याच्या ठिकाणी सगळं माती टाकले आहेत, त्यामुळे इथंच पाय वगैरे धुवू आणि मग आता आपण पुढे जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्लॉगमध्ये. आज आलो होतो पुण्याला. काय पुणे ड्रॉप होतं फक्त, त्यामुळे काय कस्टमरला सोडलं स्वारगेटला. त्यांचं तिथंच घर असल्यामुळे गावात काही जास्त जाण्याचा ताण नव्हता. नाहीतर एक तर ते पुण्यात जाणं म्हणजे पहिला ट्राफिक आणि दुसरं तिथलं टू व्हीलरवाले एवढं पिडतात ना की काय तिथनं गाडी काढायची आणि घालायची म्हणजे नको वाटते, एवढं तिथं अडचण असते. त्याच्यानंतर मग मी कस्टमरला सोडलं आणि मस्तपैकी बाहेरच्या बाहेर नवीन कात्रज बोगद्यातनं बाहेर आलो आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे त्यांच्याच घरात केलं. आणि सांगायचं म्हणजे आणि परत त्यांनी 200 रुपयांनी दिले नाश्ता कर म्हणून. ते काय एकदा फक्त नाही म्हणायचं असतं फॉर्मॅलिटी म्हणून, नाहीतर कसं आपल्याला पूर्ण लाज नाही असं वाटतंय. त्याच्यामुळे फक्त एकदा नाही म्हटलं आणि पटकन घेतलं आणि खिशात घालून घेतलं. मग तिथनं काय आता परतीचा प्रवास एक नंबर चाललेला आहे, कोण गाडीत कोण नाही, आपलं निवांत गाणी वगैरे लावून मस्तपैकी. बघा व्ह्यू पण बघा, काय रस्त्यामध्ये एवढासा जास्त काय ट्रॅफिक नाही, लाईटच ट्रॅफिक आहे आणि पाऊस वगैरे पण काही नाही आहे तेवढा, फक्त वारं खूप जास्त आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी AC वगैरे लावून मी गाडी चालवत आता जात आहे घरी. आता थोडा वेळानं आता बघू साताऱ्यात वगैरे पोहोचतो, परत चहा वगैरे पिऊया आणि मग पुढची जर्नी कंटिन्यू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, त्या डोंगरावर बघा एक नंबरचा पाऊस पडत आहे. ते कुठं तरी ढगफुटी झाल्यासारखं दिसत आहे बरोबर त्या डोंगरावर. बघा मी तुम्हाला जिथे दाखवतोय ना ते पांढरे ढग दिसत आहेत बघा, तिथे बघा एक नंबरचा व्ह्यू म्हणजे एक नंबरचा दिसत आहे तिथे. दिसला का तुम्हाला? थांबा थोडंसं इथं हाईटला गेल्याशिवाय काही दिसणार नाही. इथं परत थोडंसं पुढे जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो व्ह्यू. आता बघा मित्रांनो, आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, पांढरं पांढरं ते पाऊस पडत आहे बघा तिथं लांबच्या लांब. चला तर मित्रांनो, अशीच एक गोष्ट आठवली, कारण ऊन आणि पाऊस दोन्ही चालू आहे बाहेर. मग ते लहानपणी आम्ही शाळेला जात असताना आमच्या त्या मोठ्या बहिणी आम्हाला सांगायच्या की ऊन आणि पाऊस ॲट अ टाइम जर सुरू झाला तर कोल्हा आणि कोल्हीचं कुठेतरी लग्न होत असते म्हणे, आणि त्याच्यामुळे असं ऊन आणि पाऊस ॲट अ टाइम पडतो. आणि दुसरी गोष्ट काय, तांदूळ खाल्लं की आपल्या स्वतःच्या लग्नात पाऊस लई पडणार. अरे तांदूळ आता इतकं तांदूळ खायची कॅपॅसिटी आहे की लग्नात सुनामी उदे, पण ॲटलिस्ट तांदूळ खाल्ल्यामुळे तरी लग्न ठरलं तरी खूप आहे मित्रांनो. बघा जर तुम्हाला पण जर अशा लहानपणी गोष्टी जर सांगितल्या गेल्या असतील, तांदूळ खाल्ल्यानं लग्नात तांदूळ खाल्ल्यानं लग्नामध्ये पाऊस पडतो किंवा कुठेतरी पाऊस, कोल्हा कोलीचं लग्न होत असते म्हणून ते काय म्हणतात ते ऊन आणि पाऊस ॲट अ टाइम पडत असतोय. काही ना काही असं लहानपणी सांगायचे नाही आणि आम्ही त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचा. पण आता कळतंय की आम्हाला लहानपणी पूर्ण वेड्यात काढलं गेलं आहे. असो, त्याच्यानंतर आता मस्तपैकी पाऊस वगैरे पडत आहे. तुम्ही व्ह्यू बघा, निवांत डोंगर, दर्या, दोऱ्या, कपाऱ्या. काय नवीन आहे हो यूट्यूबची, त्यामुळे जरासं तुम्ही समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत जावा, फॉलो करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता आपण जरा रस्ता कव्हर करूया आणि नंतर बोलू, कारण रस्ता थोडासा आधीमध्ये खूपच खराब आहे जास्त, त्यामुळे थोडासा आता रस्ता कव्हर करूया. चला मित्रांनो. तर मित्रांनो, बारीक पाऊस असल्यामुळे या साईडला इंद्रधनुष्य पडलाय बघा, दिसतोय का बघा कॅमेऱ्यामध्ये. थांबा, काच खाली करतो, त्याशिवाय दिसणार नाही. दिसला काय मित्रांनो? ते बघा इंद्रधनुष्य, एक नंबर इंद्रधनुष्य पडलाय. बारीकसा पाऊस चालू आहे, त्यामुळे एक नंबर पडलाय इंद्रधनुष्य. तर मित्रांनो, फायनली कमीत कमी दुपारी 2:30 वाजल्यापासून ड्रायव्हिंग करतोय आणि अजून एक 50-55 किलोमीटर आमचं गाव आहे. आणि त्याच्यानंतर मध्ये आमचे पाहुणे भेटले होते, मग मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग पुढची जर्नी कंटिन्युअस केली. आणि आता रात्र झाली आहे, आता अजून एक तासभरात, तास सव्वा तासात घरी पोहोचतो. आणि तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. आता काय व्हिडिओ जास्त लेंथ करत बसत नाही, कारण मला पण खूप जास्त कंटाळा आला आहे आता. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा व नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.